अंगारा घ्या. हा अंगारा 8 दिवस तुम्ही नवऱ्याच्या भोवती 3 वेळा उतरून पाण्याच्या दिशेने सोडून द्या.
हा.
8व्या दिवशी तुमचा नवरा नाही सुतासारखा सरळ झाला तर तिथून पुढं मला विचारा ताई.
बरं बाबा, आजपासूनच करते मग मी.
आतापासून जरी सुरुवात केली ते काय हरकत नाही ताई. येऊ मग मी.
हो, पाया पडते हा महाराज.
आशीर्वाद आशीर्वाद. चला ज्योतिष सांगणार.
लागते तयारीला आता. बराच वेळ झाला, अजून कसे आले नाही बरं हे?
राणी माझ्या मळ्यामध्ये घुसशील.
ओ, थांबा, थांबा.
मला घरात का घुसू दिलं नाही?
इकडे पहा.
काय?
शांत बसा.
झालं तुझं?
नाही, अजून 8 दिवस असंच करायचंय.
अरे पण काय करते काय तू?
तुमच्या पायाला भोवरा आहे ना, मग त्याला ब्रेक लावायचं काम चाललंय.
अशाने ब्रेक लागतो का?
तुम्हाला काय नाही कळायचं. 8 दिवस थांबा, तुमच्यात किती बदल होतो ना मग तुम्हाला समजेल.
अशाने बदलाव होतो का? मला खरं खरं सांग, काय केलेस तू?
अहो तुम्हाला सांगितलं ना, 8 दिवसानंतर कळेल तुम्हाला.
कानाखाली अशी संदेशी वाजवी. सांग लवकर.
सांगते, थांबा.
सांग लवकर.
अहो तुम्ही माझं सांगितलेलं कोणतंच काम ऐकत नाही. मग एक भविष्यवाला आला होता, त्यांनी ना मला अंगारा दिलाय.
अगं अंगाऱ्याने कुठं फरक पडतो का? हा, कळत नाही काय नाही, अंगारा घेऊन बसली.
तुम्हाला काय म्हणायचंय? तो काय येडा बिडा आहे काय? बाकीच्यांकडून 10-10 हजार घेतो, माझ्याकडून फक्त 5,000 घेतले.
बाबा, अरे तू 5,000 रुपयाचा अंगारा घेतला? अगं बावळट बाई, काय अक्कल बिक्कल आहे का नाही तुला? अगं जो दुसऱ्याचं भविष्य सांगतो तो काय तुझं भविष्य बदलणार? अरे तो छायला त्याला भविष्य सांगून गंडवत असतो आणि पैसा कमवत असतो. अरे तो काय तुझं भविष्य सांगणार?
तुम्हाला असं म्हणायचंय का तो खोटं सांगतो म्हणून?
हो, खोटच सांगतो, काय सुद्धा खरं नाही. अरे त्याला जर एखाद्याचं भविष्य सांगून त्याचं भविष्य बदलता आलं असतं ना, त्याने स्वतःचं भविष्य बदललं असतं आणि स्वतःचा विकास करून घेतला असता. तो असा वन वन भटकला नसता. अरे सरळ सरळ तुला गांडावलंय त्यांनी.
अरे माझ्या कर्मा, आज पण मला चुना लावला काय?
आज पण म्हणजे ह्याच्या अगोदर पण तू घेतलं होतं का?
नाही नाही.
लक्षात ठेव, कोणीही येईल भूलथापा देईल, पण असल्यांच्या भूलथापांना बळी पडायचं नसतं. आणि आपलं नशीब बदलायचंय ना तर ते कष्टाने बदलूया, त्या मनगटातल्या ताकदीने बदलूया. एक लक्षात ठेव, असे लोक भामटे असतात, अशा लोकांच्या नादी लागायचं नसतं. तुला जर वाटतंय ना तुझा संसार सुखाचा हवा बा, तर कष्टावरती विश्वास ठेव, कष्ट कर, सुधर जरा. चल.